दिल्लीला जाणंच हे आम्हाला तसं बघितलं तर पटत नाही. जे जे दिल्लीला जातात तिथं लोकांचं त्यांच्याबद्दलचं मत फार वेगळं होतं, त्यामुळे लोकं त्या बाबतीत खुश नाही आहेत. त्यामुळे अजून पुढं न जाता त्यांनी त्यांच्या बाबतीतला निर्णय हा महाराष्ट्राच्या हिताचा आणि बी जे पीच्या विरोधाचा घ्यावा अशी विनंती त्यांचे कार्यकर्तेसुद्धा करत असं केलं होतं. दोन हजार एकोणीसला राज ठाकरे साहेबांनी जी भाषणं केली होती ती शेतकऱ्याच्या बाजूली होती, कष्टकऱ्याच्या बाजूली होती, युवा पिढीच्या बाजूली होती. कारण की बेरोजगारीचा प्रश्न दोन हजार एकोणीसला जेवढा अडचणीचा आहे त्याच्यापेक्षा आजचा तो प्रश्न अजून अडचणीचा झालेला आहे. आणि मग दोन हजार एकोणीसला भाजपच्या विरोधात आणि युवा पिढीच्या बाजूला ते बोलले होते. तर आमची अपेक्षा आहे की आज बेरोजगारीचा प्रश्न अजून अडचणीचा झाल्यानंतर राज ठाकरे साहेबांनी युवांची भूमिका घेत त्यांच्या बाजूला राहत भाजपच्या विरोधात लढलं हे जास्त योग्य ठरू शकतं. आणि नेहमी नेहमी मराठी अस्मिता त्यांनी जपलेली आहे. आता बी जे पीचं सरकार जेव्हा केंद्रात आले आणि राज्यात आले त्या दिवसापासून महाराष्ट्राचं महत्त्व आणि कमी केलं जातं आणि गुजरातचं वाढवलं जातं. स्वाभिमानी मराठी माणूस म्हणून आम्हाला ते पटत नाही. राज ठाकरे साहेब त्यांचं भाषण आणि ते स्वतः मराठी माणूस म्हणून स्वाभिमानी आहेत, त्यामुळे स्वाभिमानी माणूस हा बी जे पीबरोबर जाऊन निर्णय घेणार नाही असा विश्वास माझ्यासारख्याला वाटतो. म्हणून मी विनंती केली होती आमच्या नेत्यांनी त्यांच्याबरोबर आणि त्यांनी आमच्या नेत्याबरोबर चर्चा करून योग्य असा महाविकास आघाडीचाच निर्णय घेतला तर सामान्य लोकांना तो पटू शकतो.